यंदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित केलं होतं. आपल्या भाषणात पीएम मोदींनी पुन्हा एकदा एक राष्ट्र एक निवडणूक या गर्जनेवर भर दिला होता. ते म्हणाले होते की लाल किल्ल्यावरून मी राजकीय समुदायाला एक राष्ट्र एक निवडणूक या संकल्पनेला पाठिंबा देण्याचं आवाहन करतो. एकूणच काय तर भारतीय जनता पक्ष वन नेशन वन इलेक्शन करण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न करत आहे. भाजपनं निवडणूक जाहीरनाम्यात या संदर्भात आश्वासन सुद्धा दिलं होतं. तसंच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे आता वन नेशन वन इलेक्शन म्हणजे नक्की काय, याचे फायदे आणि तोटे काय आहेत जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. वन नेशन वन इलेक्शन साठी नेमण्यात आलेली समितीमध्ये माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीत 8 सदस्य होते. त्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, काँग्रेस नेता अधीर रंजन चौधरी, डीपीए नेता नेता गुलाब नबी आझाद, ज्येष्ठ कायदेतज्ञ हरीश साळवे यांचा समावेश होता. तसंच 15व्या वित्त आयोगाचे माजी अध्यक्ष एनके सिंह, लोकसभेचे माजी महासचिव डॉक्टर सुभाष कश्यप आणि संजय कोठारी हे या समितीचे सदस्य होते. मोदी मंत्रिमंडळाने वन नेशन वन इलेक्शनला मंजुरी दिल्यामुळे या संदर्भातील विधेयक लवकरच संसदेत मांडण्यात येण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक येण्याची शक्यता आहे. आता या संदर्भात सर्वात आधी संसदीय समितीची स्थापना करण्यात येईल. त्या समितीसमोर सर्व पक्ष आपली भूमिका मांडतील. त्यानंतर संसदेत हे विधेयक संमत केलं जाईल. लोकसभा आणि राज्यसभेत एनडीएचे बहुमत आहे, त्यामुळे एनडीए मधील सर्व पक्षांनी पाठिंबा दिल्यास हे विधेयक संमत होणार आहे. त्यानंतर राष्ट्रपती त्याच्यावर सही करतील, त्याचे कायद्यात रूपांतर होईल. वन नेशन वन इलेक्शन साठी निवडणूक खर्चाचा युक्तिवादही केला जात आहे. देशात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या वेळी निवडणुका होतात, तसंच सतत निवडणूक प्रक्रिया सुरू असते, त्यामुळे विकास कामांना खीळ बसतो. परंतु वन नेशन वन इलेक्शन मुळे खर्च वाचेल आणि विकास कामही गतिमान होतील असा दावा भाजपकडून केला जातोय. आता वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना म्हणजे लोकसभा आणि देशातील सर्व राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेणं. याचा अर्थ लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभाच्या निवडणुका एकाच वेळी होतील आणि मतदान एकाच वेळी होईल. तथापि भारतात जेव्हा विद्यमान सरकारचा कार्यकाळ संपतो किंवा काही कारणास्तव विसर्जित होतो, तेव्हा राज्य विधानसभा निवडणुका आणि संसदेचे सदस्य निवडण्यासाठी सार्वत्रिक निवडणुका स्वतंत्रपणे घेतल्या जातात. तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय, तर एकाच वेळी होणाऱ्या निवडणुका.
ज्याला वन नेशन वन इलेक्शन म्हणून ओळखलं जातं. याचा अर्थ देशभरातील सर्व राज्य विधानसभा, लोकसभेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच महानगरपालिका आणि पंचायत निवडणुका एकाच वेळी घेणं. 1951, 52 ते 1967 या काळात भारतात राज्यांच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यात आल्या. हे चक्र खंडित झालं आणि सध्या निवडणुका दरवर्षी आणि कधी कधी एका वर्षाच्या आत वेगवेगळ्या वेळी होतात, त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणावर होतो. सरकारी खर्च, सुरक्षा दलांचं वळण आणि निवडणूक अधिकारी त्यांच्या प्राथमिक कर्तव्यापासून दीर्घकाळापर्यंत निवडणुकीत गुंतलेले, विकास कामात अडथळा, आदर्श आचारसंहिता लागू करणं, अशा प्रकारे भारतीय कायदा आयोगानं निवडणूक कायद्यातील सुधारणांवरील आपल्या 170व्या अहवालात असं निरीक्षण नोंदवलंय की लोकसभा आणि सर्व विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातात, म्हणजेच वन नेशन वन इलेक्शन या परिस्थितीचा सरकारनं विचार केला पाहिजे. वन नेशन वन इलेक्शन अंतर्गत देशभरात लोकसभा आणि सर्व विधानसभेसाठी दर 5 वर्षांनी एकदाच निवडणूक होतील. आता हे वन नेशन वन इलेक्शन नक्की काम कसं करतं? तर वन नेशन वन इलेक्शन बनण्याची पहिली पायरी म्हणजे राज्यांच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेणं. यासाठी घटना दुरुस्तीच्या राज्यांच्या मंजुरीची आवश्यकता नाही. दुसरी पायरी म्हणजे पंचायत आणि नगरपालिकांच्या निवडणुका राज्य विधानसभा आणि लोकांच्या सभागृहाशी अशा प्रकारे संक्रमित करणं की लोकांच्या आणि राज्याच्या सभागृहाच्या निवडणुका घेतल्यापासून 100 दिवसांच्या आत पंचायत आणि नगरपालिका निवडणुका घेतल्या जातील. विधानसभा हे होण्यासाठी अर्ध्याहून कमी राज्यांना मान्यता द्यावी लागेल. पण जरी वन नेशन वन इलेक्शनला मंजुरी मिळाली असली तरी वन नेशन वन इलेक्शन समोर कोणती आव्हाने येऊ शकतात? भारतात वन नेशन वन इलेक्शनची अंमलबजावणी करताना अनेक आव्हानं आहेत. देशाचा आकार आणि प्रदेशांमधील विशाल सांस्कृतिक आणि स्थलाकृतीत फरक लक्षात घेऊन निवडणूक चक्र समक्रमित करणं आणि बदलणं, आर्थिक, लॉजिस्टिक, वैचारिक, कायदेशीर आणि घटनात्मक पैलूंमधील अडचणी, आव्हानं उद्भवू शकतात. घटना दुरुस्तीशिवाय भारतात वन नेशन वन इलेक्शन लागू करणं शक्य नाही आणि ही दुरुस्ती सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सरकारांनी, शक्यतो प्रमुख राजकीय पक्षांनीही मंजूर केली पाहिजे. वन नेशन वन इलेक्शनचं सर्वात मोठं आव्हान म्हणजे वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभांच्या अटी लोकसभेच्या अटीशी समक्रमित करणं. एखादं राज्य किंवा अगदी केंद्र सरकार अविश्वास प्रस्तावाला अपयशी ठरतं किंवा त्यांचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच विसर्जित केलं जातं, तेव्हा आणखीन एक मोठं आव्हान निर्माण होतं. अशा परिस्थितीत इतर सर्व राज्यांना नव्यानं निवडणुका घेण्यास सांगणं तरी शक्य नाही. जर वन नेशन वन इलेक्शन झालं तर त्याचे फायदे काय असतील? तर भाजप नेते म्हणतात तसं याचे अनेक फायदे आहेत. जसं की एकाच वेळी निवडणुका मतदारांसाठी सोयी आणि सुलभता सुनिश्चित करतात, मतदारांचा थकवा टाळतात आणि अधिक मतदानाची सोय करतात. वन नेशन वन इलेक्शनमुळे धोरणांमध्ये अधिक निश्चितता येते. वारंवार निवडणुकांमुळे अनिश्चिततेचं वातावरण निर्माण होतं आणि याचा परिणाम धोरणात्मक निर्णयांवर होतो. निवडणुका समक्रमित केल्यानं उच्च आर्थिक स्थिरता आणि वाढ होईल, ज्यामुळे व्यवसायांना प्रतिकूल धोरणात्मक बदलांच्या भीतीशिवाय निर्णय घेण्यास सक्षमता येते. जेव्हा सरकारच्या तिन्ही स्तरांवर निवडणुका एकत्रितपणे घेतल्या जातात तेव्हा ते उत्पादन आणि पुरवठा साखळी चक्रात व्यत्यय टाळेल, कारण ते स्थलांतरित कामगारांना मतदान करण्यासाठी अनुपस्थितीची रजा घेण्यापासून प्रतिबंधित करेल. One nation one election policy paralysis टाळते आणि प्रशासनावर लक्ष केंद्रित करते. एकाच वेळी निवडणुकांमुळे सरकारी तिजोरीवरचा आर्थिक भार कमी होईल, कारण त्यामुळे अधूनमधून होणाऱ्या निवडणुकांवरील खर्चाचा दुप्पटपणा टाळला जातो. वन नेशन वन इलेक्शन लागू केल्यानं दुर्मिळ संसाधनांचा इष्टतम वापर होईल, भांडवली गुंतवणूक वाढेल आणि मालमत्ता निर्माण होईल. वन नेशन वन इलेक्शन हे निवडणूक कॅलेंडर समक्रमित करतं, ज्यामुळे प्रशासनासाठी अधिक वेळ उपलब्ध होईल आणि नागरिकांना सार्वजनिक सेवाविना अडथळा होईल. वन नेशन वन इलेक्शनमुळे निवडणुकीशी संबंधित वाद आणि गुन्हे कमी होतील, त्यामुळे न्यायालयांवरील भार कमी होईल. वन नेशन वन इलेक्शनमुळे राजकीय कार्यकर्ते, सरकारी अधिकारी आणि सुरक्षा दलांचा वेळ आणि शक्ती वाचते. वन नेशन वन इलेक्शनमुळे सामाजिक असमानता आणि संघर्ष कमी होईल, कारण निवडणुका दर 5 वर्षांनी एकदा होतात. पण जसे याचे फायदे आहेत तसे याचे तोटे सुद्धा आहेतच की, जसं की मध्यावधी निवडणुका किंवा राष्ट्रपती राजवट यासारख्या परिस्थितीत जर एखाद्या पक्षाला बहुमत मिळू शकलं नाही तर वन नेशन वन इलेक्शन संकल्पना लागू केल्यावर त्याला कसं सामोरं जावं याबाबत कोणतीही स्पष्टता अद्याप तरी नाही. एकाच वेळी निवडणुका आयोजित केल्यानं प्रादेशिक राजकीय पक्षांच्या संभाव्यतेला बाधा येऊ शकते, कारण ते स्थानिक समस्या ठळकपणे अधोरेखित करू शकत नाहीत. पैसा आणि निवडणुकीच्या रणनीतीच्या बाबतीत ते राष्ट्रीय पक्षांशी स्पर्धा करू शकणार नाहीत. राज्यघटनेत बदल करून आणि इतर कायदेशीर चौकटींचं पालन केल्यानंतरच वन नेशन वन इलेक्शनची अंमलबजावणी होऊ शकते. वन नेशन वन इलेक्शनची अंमलबजावणी करण्यासाठी घटना दुरुस्ती आवश्यक आहे. ती राज्यांच्या विधानसभांनी मंजूर केली पाहिजे. वन नेशन वन इलेक्शन मध्ये प्रादेशिक समस्यांची छाया राष्ट्रीय मुद्द्यांवर पडू शकते, ज्यामुळे राज्यस्तरीय निवडणूक निकालावर परिणाम होतो. प्रादेशिक राजकीय पक्षांकडे मर्यादित संसाधन आहेत, याचा अर्थ ते लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचार करणाऱ्या चांगल्या अर्थसहाय्यित पक्षांच्या तोंडावर स्थानिक समस्या मतदारांसमोर मांडू शकत नाहीत. वन नेशन वन इलेक्शन ही एक संकल्पना आहे, ज्यामध्ये देशाभरात लोकसभा आणि राज्याच्या विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातात. इथे पंचायत आणि नगरपालिकांच्या निवडणुका राज्य विधानसभेच्या समक्रमित केल्या जातात आणि मतदान एकाच वेळी होतं. तुम्हाला याबाबत काय वाटतं? वन नेशन वन इलेक्शन ही खरंच फायद्याची गोष्ट आहे की तोट्याची, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.